नमस्कार मित्रांनो, आज बघा मुलकाची धावपळ उठली. बघा ही मिस्त्री चहा दिलाय, चहा पियत बसले ताई वर तिकडं. बघा ह्या नसते चहा दूध दिलं, ही इथंच ठेवलंय. बघा दूध पिलं वाटतं हे. ते दुसरं मिस्त्री आले तर काही पत्रवाला आले ते, म्हणजे पत्रवाला म्हणजे आईंनीच भरून पाठवले. चार पत्र इथं कमी पडतात म्हणून. आणि सिमेंटचे 30 ठिके आणले ती बघा, ती काढाय चालू आहे ती आता. आणि ह्यांनी थांबले आहे बघा, बहुतेक मला वाटतंय किचनचे फरशी आणायला, किचनचं कडाप बिडाप आणायला थांबले तर काय की. आणि इकडं आहे तर बघा हे आपलं रेग्युलरचं मिस्त्री यांचं चालू आहे इकडे. हे फाउंडेशनला काय करता, ही दर्जा भरताय काय?
हा, दर्ज दर्ज दर्ज.
हा, हे चालू आहे बघा. चहा मिळाला का तुम्हाला? नाही काय अहो बघुलभर केलेला उडला घ्या आता.
आणा की.
दूध प्यायला की मिस्त्रीला दूध दिलं बघा.
कवा येत नाही.
मिस्त्री चहा पित नाही तर मावशीला दिला चहा. चहा कसा होता मावशी? चांगला केलता का?
लय गोड होत, लय गोड होत.
आणि काल माझ्या जावाने केलेला प्यालता म्हणून म्हणलं आज व.
जाऊ का पटत नाही दोघीचं की.
हा, चहा पटत नाही तुम्हाला काय?
नाही, दोघीचं पटत नाही की.
नाही पटत, आता काय करायचं? मला माणूस की नाही म्हणते तर आमची जाव.
हा दोघी. हा.
इकडे ही मिस्त्री आहेत बघा, नक्षी काढते ते. या खिडकीला कशी नक्षी काढली का? काल पावसामुळे काढायची राहिली होती ते, आता मिस्त्री ती नक्षी काढते ते बघा. आणि फरशी बसवाय चालू आहे अजून. मला दाखवते दादा का बसलाय मग? वाळू चाळा की वाळू द्या कसलं आता एवढं आहे, एवढं आहे चाटून पुसून होऊ द्या एवढं तरी एखादी पीस झाली तर झाली.
वाळू द्या. अहो, ऊन पडलं पाहिजे. अजून वल्या वाळू म्हणून थांबले, वाळले पाहिजे.
आ वाळले की आता हे वाळलं खर दिसायला, हे माणूस वाळायला लागलं उन्हानं. वाळू वाळ नावी
आज कालच्या पावसात आजच्या पावसात भिजली थोडी.
झाकून ठेवलं तर कागदानं मग.
दाखवून दे मग बरं उलट आज वाळली मग आता चालते का आता.
हा चाळा आता. अयो काही फरशीला सिमेंटची ठिकी नाही ती या फरशी बसवाय चालू आहे बघा. आतमध्ये फरशी बी किती किती बसवली, किती किती नाही ती बी दावत तुम्हाला. हो का, ह्यांनी बॅलर आता सिमेंट केलंय बघा. बॅलर घाण झालाय बघा, स्वच्छ करून द्या.
नाही, नको बाबा.
नको बाबा, अहो ते कोण करायचं स्वच्छ?
करतो म्हणा की.
आम्हाला मग ते तुम्हाला बादल्या दिल्या ते दिल्या स्वच्छ करतो म्हणून.
नाही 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 नाही, बाटली नाही द्यायला.
मग तुमचं साहित्य घेऊन यायचं तुम्ही. आ
आमच्याकडे साहित्य असतं, आम्ही
ओ मिस्त्री स्वच्छ करत नाही म्हणते ते. अहो हे देतो म्हणतात मिस्त्री, असं मग टेन्शन नाही काय. त्यांनी सांगितलं ऑर्डर सोडली काही मनानं करते ती. तर ह्या मिस्त्रीची बघा इकडे डिझाईन चालू आहे खिडकीची. हे साऱ्यात मेन डिझाईन आहे बघा, कारण समोरची खिडकी आहे. इथं ह्या खोलीत आपलं किचन असणार आहे. ही डिझाईन आहे बघा चालू आता. जमते का डिझाईन मिस्त्री? बघू की आता करून करून आता हे झालं की. हा निम वय गेलं की आता ह्यातच अजून जमायचंय कसलं. टेम्पो आलाय बघा इकडं. ते गाड्या कोणाच्या इथे गाड्या काढायला लागते त्या. हा सिमेंट उतरू लागा की तेवढं मदत करा की.
आपण आतमध्ये किचन मध्ये फरशी टाकली बघा, बघूया कशी कशी टाकली.
त्याला सांगा पैसे चांगला का कापायचे.
आ चांगलं कापायचं.
हा, त्याला सांगा की.
हा, इकडे बघा, ही किचनची झाली फरशी टाकून. ह्याला तसलं काय कर्चिंग कर्टिंग म्हणते तेवढं बसवायचं राहिलंय. हे बघा, हे किचनचा असला कलर आहे, म्हणजे पुसल्यानंतर सारा कलर आपल्याला दिसून येऊन व्यवस्थित. आता हे घाण झाले बघा सिमेंटनं, त्यामुळे अशी दिसती या. आणि इकडं बघा, ह्या बेडरूम मधली ही अशी फरशी आहे, पांढऱ्यामधनंच आहे जरा फरशी. अच्छा आहे का?
अच्छा नाही, चांगला आहे. मराठी सांगायचे.
मला मला वाटलं तुम्हाला मराठी येत नाही.
मराठी येते की.
येते का?
इथं.
मी येऊ का आत?
हा?
आत येऊ का?
या की.
ते तुमचं लेवल काढलेलं चुकल नाही तर.
ती लेवल घाला इथे घाला ना लेवल.
बघा, तिकडून त्या कोपऱ्यातनं बसवत आणली बघा, सिमेंटचं पाणी टाकून बसवली बघा फरशी. असं चांगलं काम करते बरं काय मिस्त्री. गाव कुठलं तुमचं?
गाव राजस्थान.
राजस्थान.
हा.
राहायला कुठं असताय?
राहायला आटपाडी.
आटपाडीत असताय काय?
हा.
तर कुणाचं फरशी बसवायचं काम असेल तर ह्या मिस्त्रीचे संपर्क साधा बघा, आटपाडीत राहते ती.
हा, करा करा.
आ
रश्मी पण घाललाय.
बघा, हे सिमेंटचं पाणी असं खाली टाकते ते आणि नंतर न वर ना फरशी ठेवते ते आणि ते हाणते ते ठोंब्यानं आणून त्याच्यावर फिट करायला.
ठोकते, फिट करते.
हा.
त्याला ही शिवून टाका ही दिखाई.
काय आहे? मला थोडं थोडं तुमचं बोलणं कळत नाही व.
कळत नाही का?
हा.
कसं कळत नाही?
तुमच्या जरा भाषेत फरक आहे. मराठी जरी बोलत असाल तर बोलणं वेगळं येतंय तुमचं.
ती मराठी सांगतो.
हा, चालू आहे बघा असं.
हो.
आज आज होईल का हे सगळं? होतंय ना?
होता.
होतंय होतंय, बरं झालं. अहो, आमचं लय अपघात चालू आहे पावसा पाण्याचं. झालाय निवारा, पण पाऊस चालू झालाय.
आजच्या आजच.
आज सगळं होतंय का? आतलं बाहेरचं सगळं? तर ह्या बघा, सिमेंटची पोती उतरली बघा आता. मी 5-7 उतरली तर ही मिस्त्री काही दोघं जण भाऊ भाऊ कुठे गेलं तुमचं भाऊ? बघा, हे आलं बघा उतरू लागायला. यांनी पोती उतरू लागितली म्हणून झालं. मीच उतरू लागत, मग त्यांचं म्हणणं भाऊजीला उतरू लागितली. भाऊजी आमचं कामाला चिडचिड करायला लागलं, मग त्यांचं म्हणणं चला आपण लागूया करू म्हणून ती आली बघा. तरी मी हे सगळं मांडू हे लागितलं म्हणून त्यावर भाऊजींना नाही मांडू लागितलं. अजून म्हणते तर बायासनी काम होत नाही. ते ड्रायव्हर सगळं म्हणलं बायासनी कमी समजू नका. भाऊजी मला कमी समजतात, ताकद नाही. त्यांची बायको समजती समजती, ती सुद्धा समजायला लागले कमी आता मला. सिमेंट बघा, 30 पोती सिमेंट आणले. ही पहिलं केलं तर हे तो का पाणी जात होतं म्हणून का इटा ठेवून नीटनेटक्या फळ्या ही लावून हे नीटनेटकं ठेवलं बघा. तर या मिस्त्रीची आपली डिझाईन कुठवर आली बघा. बघा, ही डिझाईन झाली आता, फक्त मधनं इटा पाडायच्या राहिल्या त्या. लांबडी डिझाईन केली, आता फक्त इटा काढायच्या राहिल्या त्या. हे असं चालू आहे बघा. फरशीचं बी आजच्या आज होतंय म्हणते ती, पण सगळं होत नसतं बघ. करचिंग हाय, पुन्हा ती बाहेरच्या कट्याला ती कडाप लावायची म्हणते ती, कारण ती पहिली आमची फरशी होती कट्याची, बाद बाद वाजत होती हाणल्यावर. मग त्याला ते करचिंग ही बसवून कडा बसवून पुन्हा एका खोलीत त्या मागच्या कोपऱ्यातल्या खोलीत कडाप काढायची होती बघा आपल्याला मसाला हे ठेवायला.
तिथं कडाप काढायची ती पुन्हा किचन कटा सामान हे आणाय गेले तर या. आताच फोन आलता त्यांचा, कंची फरशी घ्यायची किचनला पण.
तू ह्या जाऊ नको, तू ह्या जाऊ नको, तू ह्या जाऊ नको, चिखलात पडची.
नाही पडत भाऊजी, एवढी शेणा मेनाची आहे का मी? आ चिखलात पडची ना दुर्या जाची ना का? आता आम्ही काय हे भरती मी, आम्हाला माहीतच नाही चिखलात आणि मातीत जायचं. होय मिस्त्री, काम करायचं माहित नाही काय मला? आओ काम करत नाही मी रोज, आहे का नाही? कामच येत नाही मला. काय करायचं आता? काम काम एवढं करून सकट सगळे काम आवरून, धुणं भांडी सगळं आवरून बसली मी.
भैया, हे बघा, याला हात लावू नको, हे खराब होने वाला है.
सकाळी ही फरशीवाली बघा भले पाटच म्हणजे 8ला इथं टच झाली. सगळं आमचं ही धाराधुरा हुस तर इथं आली, ही हजर झाली बघा. पुन्हा ती आली का ही आली, ही आली का ती आली, पत्रवाली आली, सगळं आज काम संगत चालू आहे या. तर असं ते चालू आहे म्हणजे आपलंच होतंय लवकर बरं का. पण काय करायचं, प्लॅस्टरला काय नाही, ते तसली प्लॅस्टरची डस्ट अजून बघायला गेलं तर त्याला फोन केलता त्या खडी किरचरवाल्याला, ती म्हणते 2 दिवसानं देतो. तर आता हे मावशी वैतागल्या म्हणते आता आम्ही जातो मग दुसऱ्या कामावर, काय आम्हाला बसवून ठेवलंय म्हणते त्या. आता काय करायचं मिळा ना आता, आम्ही तर आमच्या हातात आहे का आता, आणि वाळू तर काही वाढतच नाही ती, त्यामुळे टेन्शन झालंय बघा सगळं. आणि हे हाय हे चाळ लागतोय कारणी बघा तेवढा, हे चाळ हाय एवढा फरशी खाली नेते ते काय बरोबर. हे बघा कट्यावर टाकायला लागले ते लेवल, एक जण काढतंय, एक जण सिमेंटचं पाणी वततंय, एक जण फरशी हातरतंय. त्यांचा तापा लय मोठा आहे या. ही फरशी घरातली बसवायला तर दोघंच पोरं आलती, त्यामुळे त्यांचा एवढ्याला तापूट येळ गेलता. आता ही चौघ जण आहे ती, आणि चांगली माहितीची आहे ती, कुठली म्हणली राजस्थानची आहे ती बघा, ही राजस्थानची आहे ती. फरशा बसवायचं काम ह्यांना एकदम परफेक्ट जमत असतंय, आपल्यासारख्याने करून चालतंय ते. आता ह्या मिस्त्रीला म्हणलं बसवा तरी म्हणलं आम्हाला येत नाही.
ए भाई, ही वाळून ही ही वाळून ही.
लेते लेते पूरा जाएगा अंदर, पूरा जाएगा.
म्हणजे काय हे तुम्हाला काय चांगलं दाखायचं, पाणी पडतंय हो ह्याच्यात.
अहो राहू दे की आता उघडं जरा, आता उन्हाचं काय नाही होत त्याला.
नाही काय होत होतं की मागं वाळू.
सारू पुन्हा. हो त्यांचं त्यांचं होतंय की अजून ते सगळी जातंय म्हणते ती आतमध्ये, त्यांना एवढीच पुरणार नाही. नेत्याला पुन्हा ती हे ती टाकली, त्यातली टाकली त्यांनी काय कचखडी आतमध्ये, त्याच्यातली बी टाकली. आले काम.
अहो ती टाकायची पहिल्यांदा हो, ही पहिली बार ती टाकाय, ही दुसऱ्या राऊंड ही आणा हो.
हा
ती पहिल्यांदा टाकायची वर. हो मिस्त्री, पहिल्यांदा ती थोडं टाकाय गेली, पण ही शेवट टाकायची.
ते सगळं करते ती त्यांची ती
हा हा ऐका
डबरा लेवल करते ती वा, त्यांना लेवल काढायची असती, टाकते ती सगळंच टाकते ती.
हा हा
आता मग का तुम्ही सांगितलं होतं का ती टाकाय, त्यांच्या त्यांच्या मनाने टाकलं का नाही?
हा.
हो ताई सगळं काय उगं त्यांचा बोल नका, त्यांची ती कामं करते ती.